सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
मुरबाडमध्ये शिवसेना संपर्क कार्यालय अनेक वर्षापासून बंद असल्याने कार्यकर्ते यांचा संपर्कच तुटून गेला आहे. याकडे दुर्लक्ष होत असल्याचे चित्र उघडकीस आले आहे. शिवसेना स्थापनेपासून मुरबाडमध्ये शिवसेनेचे स्वतःचे कार्यालय बांधकाम केले नाही. भाड्याने राहत असून सुद्धा हे कार्यालय 12ही महिने बंदच असते. तालुका प्रमुख होऊन गेले तरीही एकालाही शिवसेना शाखा बांधता आली नाही. फक्त निवडणूक कधी लागते, आम्ही कशी मजा मारतो यावर लक्ष केंद्रित केले असल्याने शिवसैनिक पक्षापासून दुरावत चालले असून यांचे चित्र लोकसभा निवडणुकीत बघायला मिळाले. निष्ठावंत शिवसैनिक यांना शिवीगाळ करणाऱ्या तालुका प्रमुख संतोष विशे यांची हकलपट्टी करा, नाहीतर सर्व शिवसैनिक राजीनामा देणार याची नोंद पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी त्वरित घ्यावी, नाहीतर आम्ही पक्षाचे काम करणार नाही याची नोंद संपर्क प्रमुख जिल्हा अध्यक्ष यांनी पण घ्यावी. अमोल मलिक यांना शिवीगाळ करणाऱ्या तालुका प्रमुख यांना हटवा अशी मागणी करण्यात आली. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.